आज आपण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दाखवतोय पारंपरिक जंगली रानभाजी टाकळ्याची भाजी, तरोट्याची भाजी कशी बनवायची आणि ती खाण्याचे आरोग्यदायक फायदे. ही भाजी नैसर्गिकरित्या शुद्ध जमिनीमध्ये उगम पावते आणि ग्रामीण भागामध्ये वर्षानुवर्षे ही भाजी खाल्ली जाते. तर तुम्ही ही भाजी बनवून खाल्ली असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण स्वच्छ टाकळ्याची भाजी धुवून निवडून बारीक कट करून घेतलेले आहे. कोणतीही जंगली रानभाजी स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवायची, म्हणजे त्यामध्ये जे मातीचे कण चिटकलेले असतात ते निघून जातात आणि भाजी या पद्धतीने स्वच्छ धुवून बारीक कट केल्यामुळे याची चव आणखीन वाढते. ही भाजी खाण्याचे पाच फायदे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ह्या भाजीसाठी कांदा, लसूण, मिरची आणि चण्याची डाळ अगदी साधी घरगुती पदार्थामध्ये ही भाजी बनते. इथे आपण ही भाजी खाल्ल्यामुळे आपली पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. फायबरने भरलेली ही भाजी पचनक्रिया सुधारण्यास मदत करते. दोन, रक्त शुद्ध करणे करणारी काही घटक ह्या भाजीमध्ये नैसर्गिकरित्या आढळून येतात. शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी ही भाजी थंड प्रकृतीची असल्यामुळे उन्हाळ्यात उपयुक्त आहे. साखर नियंत्रित ठेवते. डायबिटीज असल्यास ह्या लोकांसाठी ही उपयुक्त आहे. स्नायू आणि मेंदूला बळकटी करण्यासाठी लोह, कॅल्शियम गुण यामध्ये असतात. सांधेदुखी व सूज कमी करणारे गुण ह्या भाजीमध्ये असतात. म्हणून ह्या ही भाजी सर्वांनी अगदी आवर्जून ही पावसाळी रानभाज्या नक्की खावेत. चला तर मग मंडळी, इथे आपण ह्या कढईमध्ये कांदा भाजून घेतलेला आहे चांगला आणि आता त्यामध्ये चांगला उकळामध्ये ठेचलेला लसूण आणि जिरे आपण टाकूया. आता ही चांगली फोडणी लालसर होईपर्यंत आपण भाजून घ्यायची आहे. इथे मी हिरव्या मिरच्या बारीक कट करून टाकलेल्या आहेत. तुम्ही याची चांगली तिखट हवी असल्यास तर बारीक मिक्सरला वाटून सुद्धा टाकू शकता. ह्यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं आहे, जिरे टाकायचे आहेत आणि हळद वापरा, तुम्हाला आवडत असेल, नाही वापरली तरीसुद्धा चालेल. आता आपण ही तेल कांद्यावरती मिरची चांगली भाजून घ्यायची आणि यामध्ये आपण इथे गॅस मिडियम हीटवरती ठेवायचा आहे. त्यानंतर इथे भिजत घातलेली चणा डाळ मिक्स करायची आहे. चणा डाळ शिजण्यासाठी जरा थोडा वेळ जास्त लागतो, म्हणून ती अगोदर चार पाच तास भिजत टाका, म्हणजे चांगली भिजते की लगेच पटकन भाजीमध्ये शिजली जाते. आता आपण यामध्ये बारीक कट करून घेतलेली तरोटेच्या भाजीची पानं यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. फक्त ह्या भाजीचा पालाच घ्यायचा आहे. मेथीसारखी जरी ही भाजी दिसत असली तर दोघींची चव एकदम बिलकुल वेगळी आहे.
तर ही भाजी याची देठ बिलकुल घ्यायची नाही. जर देठ घेतले तर खायला ही भाजी तुरट लागते. आत्ता पावसाळा चालू आहे तर नक्की तुम्ही ही भाजी कवळी असतानाच बनवा. थोड्या दिवसांनी ह्याला फुलं येतात आणि फुले आले की ही भाजी खायला बिलकुल चव देत नाही, म्हणून आत्ताच ही कवळ्या पानाची भाजी तुम्ही नक्की करून खा. इथे आपण हे सर्व या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे, चणा डाळ, कांदा, आणि त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून गॅस मिडियम हीटवरती करायचा आहे आणि दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही आपली भाजी शिजून तयार होते. या अगोदर कंटोल्याची भाजी, फोंडशीची भाजी, तेलपटची भाजी ह्या भाज्यांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तुम्ही नक्की चॅनलला व्हिजिट द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर या रेसिपी आवडल्या तर तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईक यांच्यामध्ये नक्की शेअर करा. या पद्धतीने आपली ही तरोटेचीभाजी शिजलेली आहे. आता या ताटामध्ये काढून घेऊया. ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता. अत्यंत स्वादिष्ट ही महाराष्ट्रीयन भाजी आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता लवकरच भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.